नमस्कार. सायली आणि अर्जुन पूर्णाजीशी बोलत असतात. सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी खरंच thank you, तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही. तेव्हा पूर्णाजी सायलीसमोर हात जोडते आणि सायलीला म्हणते, सायली खरं तर तू माझे कसले आभार मानतेस, खरं तर आभार मानायला पाहिजे तर तुझे. ऐनवेळी तू माझे डोळे उघडलेस, नाहीतर मी नको ते करून बसले असते. पण खरं सांगू का, हा जो मी पसारा केलाय ना तो कसा आवरू तेच मला कळत नाही. जर का मी त्या मुलीला या घरात आणलंच नसतं तर कदाचित आपल्या घरात ही अशी भांडणं झालीच नसती. तेव्हा लगेच सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी तुम्ही नका विचार करू, प्रियाने कितीही कारस्थानं करण्याचा प्रयत्न केला, आपल्या घराला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ढाल बनून या घरासमोर मी उभी आहे. तिला प्रत्येक संकट आणताना माझा सामना करावा लागेल. पूर्णाजी तुम्ही अजिबात विचार करू नका. त्याच वेळेला कल्पना पूर्णाजीच्या जवळ आलेली असते आणि पूर्णाजीला बोलते, पूर्णाई काय झालंय, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच पूर्णाजी अर्जुनला बोलते, अर्जुन प्लीज कल्पनाला सुद्धा तो व्हिडिओ दाखव, जेणेकरून कल्पनाला सुद्धा त्या गोष्टी कळतील. तेव्हा अर्जुन स्वतःहून तो व्हिडिओ कल्पनाला दाखवतो. तेव्हा तर कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि कल्पना तावा तावा जाऊन प्रियाला फरफटत खाली घेऊन येते आणि प्रियाला म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून कायमची चालती हो आणि परत कधीच मला दिसू नकोस, कारण तुझं थोबाडसुद्धा बघायची माझी इच्छा नाही. हे ऐकून मात्र कल्पना मोठ्याने बोलते, तुला ऐकायला येत नाही का? का समजत नाही मी काय बोलते ती? प्लीज इथून निघ. तेव्हा प्रिया कल्पनाचे पाय धरते आणि कल्पनाला बोलते, प्लीज I, please please आई, मी तुमच्याकडे भीक मागते, पण मला या घरातून बाहेर काढू नका. अहो आई, तुम्ही जर का माझ्यासोबत नसाल तर मी कसं जगायचं? माझ्या वडिलांनी तर माझ्याशी संबंध तोडलेत, त्यांनी तर मला स्पष्ट ठणकावून सांगितलंय की त्यांच्यासाठी मी काहीच नाही आहे, ते तर माझ्यासाठी मेलेत असं ठणकावून सांगून ते निघून गेलेत. आणि आता जर का तुम्ही सुद्धा मायेचा हात माझ्या डोक्यावरून काढून घेतलात तर मी काय करू तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काहीही कर, कुठेही जा, रस्त्यावर भीक माग, पण मला तुझ्याशी संबंध ठेवायचा नाही. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घराबाहेर पड तन्वी, कारण मला तुझ्यासारखी मुलगी माझ्या घरात नको आहे.
हे ऐकून मात्र तन्वी खूपच हादरते आणि तन्वीला काय बोलावं तेच कळत नाही. तन्वी मोठ्याने बोलते, आता खरंच गोष्टी पुरे झाल्या. आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेतच, पण त्या कशा काय करू तेच मला कळत नाही, पण मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रतिमा रविराजना बोलते, रविराज एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा प्रिया आपली मुलगी आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तुझी असेल माझी नाही. त्या मुलीचा आणि माझा संबंध संपला, ती मुलगी माझ्यासाठी कधीच गेले रविराज. तेव्हा मात्र रविराज बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रतिमा, तुला आता माझ्या पद्धतीने वागावं लागेल. तू जरी तिचं लग्न लावून दिलं असलंस तरीसुद्धा मी ते लग्न कधीच मान्य करणार नाही. तर इकडे मोठमोठ्यानी तन्वी रडत असते. त्यावेळेला अश्विन बोलतो, मम्मा अगं काय झालंय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुला माहिती तरी आहे का? अरे महिपत शिकरे आणि साक्षीशी हिचे ऑलरेडी संबंध आहेत. या मुलीने तर ऑलरेडी हिच्याशी संबंध ठेवलेत आणि ही मुलगी आपल्या वाईटावरती आहे. अरे काल सुद्धा या मुलीला मी रंगेहात पकडलं सायली अर्जुनच्या रूममध्ये, पण मी त्यांना बोलले नाही. पण ही मुलगी त्यावेळेला तिथे काहीतरी पुरावे शोधायला गेली होती याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय मम्मा तू काय बोललीस? ही मुलगी काल आमच्या रूममध्ये आली होती. अगं पण मम्मा का? या मुलीचा मुळात आमच्याशी संबंधच काय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का, मला या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. आता तर या गोष्टीशी मला काही संबंध ठेवायचा नाही. प्लीज प्लीज या गोष्टी आत्ताच्या आता थांबवा आणि सगळं काही नीट करा. मला तर तुमच्या या गोष्टीचाच त्रास व्हायला लागलाय. असं का बघताय तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, बघितलंस का तन्वी, बघितलंस? शेवटी तुझ्या पापाचा घडा भरला. कारण रविराज सुभेदारांच्या घरी आलेले असतात. प्रतिमाने त्यांना फोर्स केलेलं असतं. त्यावेळेला रविराज प्रतिमाला बोलतात, बघ प्रतिमा, आपल्या लेकीचे गुणगान ऐक, आपली लेक कोणकोणत्या थराला जाऊ शकते हे बघ.
तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, तन्वी तुझे ऑलरेडी त्या महिपत शिकरे आणि त्या साक्षीशी संबंध होते, मला खरं खरं सांग तन्वी. त्यावेळेला प्रिया बोलते, नाही नाही आई, नाही बाबा, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, ही दोघं काही खोटं सांगतात. तेव्हा पूर्णाजी मोठ्याने बोलते, माझा अर्जुन माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बोलणार नाही? अगं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखं सत्य लपवलं. तेव्हा पूर्णाजी बोलते, माणसाच्या हातून चुका होतात, पण त्याला एक संधी तर दिलीच पाहिजे. पण आता मात्र खरंच बस, आता काही झालं तरी मी तुला माफ नाही करू शकत आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. आता तर गोष्टी हातातून बाहेर गेल्यात आणि काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टी कधीच विसरू शकत नाही. तुम्ही जे वागलात ना ते चुकीचं वागलात आणि याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने ओरडतात, बस आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टी कधीच मान्य करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, प्लीज प्लीज मला समजून घ्या, मला एक संधी द्या. तेव्हा रविराज बोलतात, गप्प बस, अगं कारस्थानं करतेस आणि परत स्वतःला शाणी समजतेस, अगं कोण आहेस कोण तू? एक गोष्ट लक्षात ठेवायची, खरं तर मुलगी म्हणायची सुद्धा लायकीची नाहीस तू आणि मला तर तुला मुलगी म्हणायला सुद्धा लाज वाटते. आता तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रिया गप्प बसलेली असते. त्याच वेळेला अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी माझी मम्मा कधीच खोटं बोलत नाही आणि कधी बोलणार सुद्धा नाही. माझी तर आता पूर्णपणे खात्री आहे की तुझीच चुकी आहे, तूच काहीतरी असं केलंय जिथे जिथे ज्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडतायत. प्लीज काय वागलेस ते खरं खरं सांग, खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, बस झालं, आता तर मला लवकरात लवकर सर्व गोष्टी साध्य करायच्या आहेत आणि काही झालं तरी मी सर्व गोष्टी नीट साध्य करणारच. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी साध्य केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा सायली म्हणते, चल आत्ताच्या आता इथून चालती पड, कारण तुझी या घरात जागाच नाही.
तेव्हा प्रिया सायलीवरती धावत जात म्हणते, ए सायली, तू जे वागलीस ना त्याची शिक्षा तुला मिळणारच आणि ती शिक्षा मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, बघूया कोण कुणाला शिक्षा देतंय ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पनाचं वागणं तुम्हाला पटलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.